नमस्कार. पुदिन्याचा खूप सारा उग्र वास येतो ना, त्यामुळे पुदिना फारसा काही खाल्ला जात नाही. परंतु अशा प्रकारे दोन ते तीन महिने टिकणारी, ती देखील पुदिन्याचा उग्र वास न येता तुम्ही एकदा पुदिन्याची चटणी केली की परत परत कराल. अगदी साधी सोपी आणि घरातील उपलब्ध साहित्यामध्ये झटपट अशी पुदिन्याची चटणी तयार होते. तर अशा प्रकारे ADISHREE'S KITCHEN BY MANISHA recipe चॅनलमध्ये मी आपणा सर्वांचं मनापासून स्वागत करते. तर चला वेळ न घालवता लगेच आपण झटपट ह्या रेसिपीला सुरुवात करूयात. तर सर्वात प्रथम पुदिन्याची चटणी करण्यासाठी मी एक छोटी जुडी म्हणजे दहा रुपयाचा इथे पुदिना घेतलेला आहे. तर ह्या ठिकाणी पुदिन्याची चटणी करण्यासाठी मी ताजा हिरवागार असा पुदिना घेतलेला आहे. चला तर आता आपण हा पुदिना साफ करून घेऊयात. तर ह्या चटणीसाठी आपण अजिबात देठं न घेता फक्त पुदिन्याची पानंच घेणार आहोत. देठाकडील पानांचा भाग काढून नंतर मी व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे अशा प्रकारे खाली खेचून त्याची पानं काढून घ्यावी. खाली जी खराब पानं असतात ना ते अजिबात घेऊ नये. अशा प्रकारे पुदिन्याची पानं काढून पुदिना निवडून घेतला की वेळेची बचत तर नक्कीच होते. पुदिन्याचा उग्र वास येत असल्यामुळे फारसा पुदिना खाल्ला जात नाही, परंतु अशा प्रकारे एकदा चटणी करून ठेवली की सर्वच जण आवडीने खातील. तर अशा प्रकारे या ठिकाणी मी पुदिना साफ करून तो स्वच्छ पाण्याने दोन ते तीन वेळा धुवून घेतलेला आहे. तर चटणी करण्यासाठी साधारणपणे दोन वाटी पुदिन्याची पानं, वीस ते पंचवीस कढीपत्त्याची पानं आणि साधारणपणे एक मोठी वाटी ह्या ठिकाणी मी स्वच्छ निवडून धुवून घेतलेली कोथिंबीर घेतलेली आहे. तर चटणी करण्यासाठी ह्या ठिकाणी मी अर्धा वाटी फुटाणे म्हणजे भाजके डाळे, अर्धा वाटी शेंगदाणे, साधारणपणे एक इंच आलं, एक मोठा चमचा जिरे, पंधरा ते वीस लसूण पाकळ्या, आठ ते दहा सुक्या लाल मिरच्या आणि साधारणपणे पाव चमचा ह्या ठिकाणी मी सुके खोबरे घेतलेले आहे. आता हे सर्व जिन्नस आपण पॅनवरती छानपैकी खरपूस असे भाजून घेणार आहोत. तर सर्वात प्रथम साधारणपणे एक चमचा तेल टाकून त्यामध्ये अर्धा वाटी डाळे आणि अर्धा वाटी शेंगदाणे घालून घेऊयात. हे सर्व जिन्नस भाजत असताना गॅसची आच कुठेही मोठी न करता मध्यमच आचेवरती हे सर्व जिन्नस खरपूस असे भाजून घ्यावेत. आता तुम्ही चटणी किती करणार आहात ना त्यानुसार ह्या सर्व साहित्याचं प्रमाण थोडंसं कमी जास्त होऊ शकतं. नेहमी ज्याप्रमाणे शेंगदाण्याची पोटं फुटेपर्यंत शेंगदाणे भाजून घेतो ना त्याचप्रमाणे ह्या ठिकाणी मी हे शेंगदाणे आणि फुटाणे भाजून घेतलेले आहेत. आता आपण ते एका प्लेटमध्ये काढून पूर्णपणे थंड करून घेऊयात. आता त्याच पॅनमध्ये पाव वाटी सुके खोबरे, घेतलेल्या सुक्या मिरच्या, सुक्या मिरच्या तुमच्या तिखटाप्रमाणे तुम्ही कमी जास्त करू शकता.
सर्व जिन्नस अशा प्रकारे खरपूस भाजून घेतल्यामुळे अजिबात चटणी ही खराब होत नाही आणि कुबट असा चटणीला वास देखील येणार नाही. हलकंसं खोबरं भाजून झाल्यानंतर त्यामध्ये एक चमचा जिरे टाकून ते देखील छानपैकी भाजून घेऊयात. तर हे सर्व जिन्नस छानपैकी सुके भाजून घेतल्यानंतर ते देखील एका प्लेटमध्ये काढून पूर्णपणे थंड करून घेऊयात. आता त्याच पॅनमध्ये एक मोठा चमचा तेल घालून त्यामध्ये लसूण, आलं, कोथिंबीर आणि कढीपत्ता घालून छान एक मिनिटभर मध्यम गॅसवरती परतून घेऊयात. अशा प्रकारे हे ओले जिन्नस छानपैकी खरपूस भाजून घेतले की अजिबात ही चटणी खराब देखील होत नाही आणि चटणीला टेस्ट देखील खूप सुंदर अशी येते. आता कोथिंबीर, कढीपत्ता आणि पुदिन्यांचं प्रमाण हे तुमच्या चवीनुसार तुम्ही थोडंसं कमी जास्त करू शकता. कोथिंबीर आणि कढीपत्ता हलकासा मऊ पडल्यानंतर त्यामध्ये आपण जो पुदिना घेतलेला आहे ना तो घालून घेऊयात. पुदिना देखील घालून घेतल्यानंतर दोन ते तीन मिनिटं छानपैकी आपण हा परतून घेणार आहोत. पुदिन्याला जो उग्र वास असतो ना तो अशा प्रकारे पुदिना परतून घेतल्यामुळे पूर्णपणे कमी होतो आणि त्यामुळे चटणीला अजिबात उग्र वास येत नाही आणि असं वाटणार देखील नाही की ही पुदिन्याची चटणी आहे, इतकी चवीला भन्नाट अशी चटणी लागते. तर या ठिकाणी पहा छानपैकी इथं पुदिना देखील मऊसर असा झालेला आहे. अजून त्यामध्ये साधारणपणे मी एक छोटा चमचा तेल घालून घेतलेले आहे. ह्या ओल्या जिन्नसामधील पाण्याचं प्रमाण पूर्णपणे कमी होऊन सर्व जिन्नस भाजून कोरडे झाले की गॅस बंद करून एका प्लेटमध्ये काढून आपण हे पूर्णपणे थंड करून घेणार आहोत. पूर्णपणे हे सर्व जिन्नस कोरडे करून घेतल्यामुळे अजिबात चटणी खराब देखील होत नाही, ही महत्त्वाची एक टीप आहे. तर या ठिकाणी पहा आपण सर्व जिन्नस या ठिकाणी भाजून घेऊन एका ताटामध्ये काढून घेतलेले आहे. हलकीशा चटणीला ह्या गोडसर टेस्ट येण्यासाठी साधारणपणे मी ह्यामध्ये दोन चमचे गूळ घालून घेतलेला आहे. तुम्हाला गूळ घालायचा नसेल तर तुम्ही साखर घालून घेतली तरीही चालेल. तर अशा प्रकारे मी सर्व जिन्नस आता मिक्सरच्या जारमध्ये घालून घेणार आहे. तर या ठिकाणी चटणी वाटण्यासाठी मी मिक्सरचा मोठा जार घेतलेला आहे, त्यामुळे सर्व जिन्नस एकदाच घालून घेतलेले आहे. तुम्ही छोटा जार घेणार असाल ना तर दोन बॅचमध्ये हे वाटून घ्यावे. आता चटणी वाटण्यापूर्वी त्यामध्ये साधारणपणे तीन ते चार चमचे लिंबाचा रस आणि चवीप्रमाणे त्याच्यामध्ये मीठ घालून घेतलेले आहे. आता हे सर्व जिन्नस आपण मिक्सरला बारीक असे वाटून घेऊयात.
तर ह्या ठिकाणी पहा, मिक्सरच्या जारमध्ये खूप बारीक न करता रवाळ अशी मी पुदिन्याची चटणी वाटून घेतलेली आहे. खूप बारीक अशी चटणी न वाटता मी व्हिडिओत दाखवल्याप्रमाणेच ही चटणी वाटून घ्यावी. ही चटणी खाताना दाताखाली एखादा जिन्नस आला की खूप सुंदर असा लागतो, त्यामुळे खूप अशी बारीक करण्याची अजिबात चटणी ही आवश्यकता नाही. तर तुम्ही देखील ही पुदिन्याची चटणी करून पहा आणि कशी झाली ते मला कमेंट बॉक्समध्ये सांगायला अजिबात विसरू नका. आणि नेहमीप्रमाणे माझी रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. अशा नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.